गुलमोहर प्रकरणी खऱ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र दाखल व्हावे, माजी आमदार अनिल गोटे यांची पत्रपरिषदेत मागणी. तत्कालीन RTO निरीक्षकासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाचे आदेश, ॲडव्होकेट झहीरुद्दीन शेख. दारूवरील व्हॅट दरवाढ, उत्पादन शुल्क व परवाना शुल्क वाढीविरोधात मद्य विक्रेता असोसिएशनची निदर्शने. आणि जुने जिल्हा रुग्णालयात ड्रेनेजच्या समस्येमुळे रुग्णांचे हाल, शिवसेना उबाठाचं कार्यकारी अभियंत्यांना निवेदन. न्यायालयाच्या आदेशानुसार गुलमोहर खंडणी प्रकरणी निपक्षपातीपणे तपास होऊन खऱ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र दाखल व्हावे, अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केली. गुलमोहर खंडणी प्रकरणी तब्बल 55 दिवसांनी पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिल्यानं त्यांच्यावरही माजी आमदार गोटेंनी टीकेची झोड उठविली आहे. सोमवार दिनांक 14 जुलै रोजी अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की, दिनांक 23 जून रोजी तपासी अधिकारी राजकुमार उपासे यांनी न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं आहे की, तपास करताना जिल्हाधिकारी कार्यालय, कृष्णाई हॉटेल, मानस हॉटेल इत्यादी ठिकाणचे CCTV footage नष्ट केल्यामुळे तपासासाठी ते मिळू शकत नाही. म्हणून या घटनेसंदर्भात जबाबदार असलेल्या सर्व संशयितांना अटक करून फुटेज कोणाच्या आदेशावरून किंवा दबावावरून नष्ट केले याचा शोध लागला पाहिजे. dhule येथे उपस्थित असलेल्या आमदारांसह ज्या अधिकाऱ्यांनी खंडणी रूपाने वर्गणी गोळा केली त्या सर्वांची तपासी अधिकारी, जिल्हा police अधीक्षक तसेच आरोपींना मदत करण्याची भूमिका घेणारे, ज्यांच्या कार्यालयात खंडणी वगैरे मागणीशी संबंधित रूम होती ते महेश शेलार आणि आमची लाय डिटेक्टर टेस्ट, नार्को चाचणी करावी, अशी मागणी पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी केली.
काल पालकमंत्र्यांनी 55 दिवसानंतर थोबाड उघडलं आपलं आणि सांगितलं की ही फार गंभीर गोष्ट आहे आणि याचा माझं याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत की निपक्षपातीपणे तपास करा. काय मग आत्तापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ह्या सूचना पण तुमच्या होत्या का?
काय? आणि सरकारी वकील देवेंद्र चव्हाण यांनी आरोपीची बाजू मांडली, ह्या पण सूचना तुमच्या आहेत का? काय? आणि एवढ्या गोष्टीसाठी तुम्हाला 55 दिवस लागतात. तुम्ही स्वतः सांगता गंभीर गोष्ट आहे, आणि म्हणायचं अतिशय गंभीर गोष्ट आहे. काय गंभीर गोष्ट 55 दिवसांनी तुम्ही सांगता. काय काय SPला तुम्ही सांगितलं त्या गुन्हा दखलपात्र दाखल करा आणि SP ऐकले नाही. मग डॉक्टर चौधरीला तुम्ही 302 लावायला सांगता SPला, रक्ताचा एक थेंब सावला नाही. आणि कामराजला तुम्ही 307 लावायला सांगता, मग SP त्यात तुमचा ऐकतो आणि त्याला ऐकत नाही. काय माझा स्पष्ट, स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे, हे सगळ्यांचं मिळून कसं कारस्थान आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नसते. काय याचं त्यांना दुःख आहे. त्यांनी बरोबर आम्हाला, आम्ही असतो तर आम्हाला कॉग्निजेबल ऑफेन्स लावून काय तुरुंगामध्ये सडवलं असतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
मुख्य न्यायदंडाधिकारी dhule यांच्या न्यायालयात फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 156(3) अंतर्गत अर्जावर सुनावणी होऊन तत्कालीन RTO अधिकारी, वाहन निरीक्षक, तत्कालीन police निरीक्षकासह 5 जणांविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती तक्रारदार ॲडव्होकेट जहिरुद्दीन शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात ॲडव्होकेट शेख यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शेख हे म्हणाले की, मी भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनात संघटनेचं काम पाहत असताना तत्कालीन RTO Tadvi यांचा भ्रष्टाचार व बेकायदेशीर कृत्याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पुराव्यांसह तक्रार केली होती, परंतु त्याची कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्या दरम्यान 30 मार्च 2019 रोजी तडवींसह तिघांनी कट रचून देवपूरचे तत्कालीन police निरीक्षक संजय सानप यांना हाताशी धरून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. त्यानंतर मी न्यायालयात दाद मागितली. तसेच न्यायालयासमोर पुरावे, कायदेशीर आधार व उच्च न्यायालयातील लँडमार्क निर्णय सादर करीत सविस्तर युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयाने तत्कालीन dhule प्रादेशिक परिवहन अधिकारी परवेश तडवी, मोटार वाहन निरीक्षक सुनील ठाकूर, देवपूर police ठाण्याचे तत्कालीन निरीक्षक संजय सानप तसेच RTO कार्यालयातील लिपिक व वाहन चालकावर विविध कलमांतर्गत दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या आदेशात भारतीय दंड संहिता 1860 अंतर्गत कलम 347, 355, 389, 409, 109, 209, 211 आणि 34 यांचा समावेश आहे. संबंधित आरोपींना समन्स बजावून न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचेही ॲडव्होकेट शेख यांनी यावेळी सांगितलं.
शेख, ॲडव्होकेट जे जे शेख, मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब dhule यांनी तत्कालीन RTO Parvez Pujharka Tadvi व मोटर वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर व RTO लिपिक आणि वाहन चालक यांच्यासह तत्कालीन देवपूर police स्टेशनचे PI Sanjay Sanap यांच्यावर दखलपात्र गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये सर्वात परिस्थिती अशी की प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये परवेज तडवी हे त्यांच्या कार्यकाळामध्ये विविध भ्रष्ट व बेकायदेशीर कृत्यामध्ये सामील होते, जसे की मोटर वाहन चालकांकडून पैशांची मागणी करणे बेकायदेशीर पद्धतीने, तसेच मोटर वाहन निरीक्षकांनी यांना त्यांची ड्युटी लावून देण्याच्या बदल्यामध्ये त्यांच्याकडूनही लाच मागणे किंवा पैसे मागणे आणि ठेकेदारांकडून त्यांची बिले अदा करण्याच्या बदल्यात टक्केवारींची मागणी करणे असले बेकायदेशीर व भ्रष्ट कारभार परवेज तडवी यांनी चालवला होता. त्या संदर्भात आपण वरिष्ठ कार्यालयाला योग्य लेखी स्वरूपात पुराव्यासकट तक्रारी दिल्या होत्या, परंतु त्यावर कोणतीही योग्य प्रकारे दखल घेण्यात आली नाही. त्यानंतर त्यांनी आपल्यावर एक कट रचून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्ह्याची श्री संजय सानप यांनी चुकीच्या पद्धतीने दखल घेऊन किंवा त्या कटात सामील राहून माझ्याविरुद्धच चुकीचे खोट्या तक्रारींवर गुन्हा दाखल केला आणि माझ्यावरच बदनामी केली माझी. तर त्याच्यानंतर आपण police अधीक्षक साहेबांनाही त्या संदर्भात फौजदारी प्रक्रिया संहिता 154(3) अन्वये तक्रार दाखल केली, परंतु त्यावर विविध अधीक्षक साहेब कार्यालयाकडून कोणतेही दखल घेण्यात आली नाही. म्हणून मेहरबान न्यायालयाकडे आपण या संबंधित दाद मागितली आणि त्यानुसार आपल्याला मेहरबान न्यायालयाने या सर्वांवर गुन्हे दाखल करण्याचा आज आदेश दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दारूवरील व्हॅट दरवाढ, उत्पादन शुल्क वाढ व परवाना शुल्क वाढीविरोधात dhule जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सोमवार दिनांक 14 जुलै रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की अवघ्या एक वर्षाच्या कालावधीत मद्यावरील उद्योग व्यवसायात सरकारने वार्षिक परवाना शुल्क 15% वाढ केली असून मूल्यवर्धित कर अर्थात व्हॅट 5 टक्क्यावरून 10% वाढ करण्यात आली. तसेच आता मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% एवढी प्रचंड वाढ केली. त्यामुळे महाराष्ट्रातील हॉटेल व रेस्टॉरंट उद्योग भीषण आर्थिक संकटात सापडले आहेत. दिवसेंदिवस वाढणारे कर आणि शासन निर्णय यामुळे मद्य उद्योग कोलमडण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे प्रचंड बेरोजगारीची समस्या उद्भवू शकते. मद्य उद्योग व्यावसायिकांवर आलेला हा प्रचंड ताण आहे. त्यामुळे व्यावसायिक देखील अडचणीत आले आहेत. सरकारने या बाबींचा गांभीर्याने विचार करून दरवाढ रद्द करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर असोसिएशनचे अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष हेमंत उर्फ टिनू शेठ सूर्यवंशी, सचिव देवेंद्र पाटील, विक्रमसिंग काळे, अशोक सुडके आदी मद्य व्यावसायिकांच्या सह्या आहेत.
महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत मित्रांनो 1 एप्रिलपासून तर आजची 14 जुलैपर्यंत जवळजवळ व्यवसायामध्ये 3 वेळा वाढ केलेली आहे. त्याच्यातल्या टॅक्सवरती आधी सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हॅट हा डबल करण्यात आला, त्याच्यानंतर दुसरं 15% आमच्या उत्पादन शुल्काची जी फी येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आज 15 दिवसापूर्वी शासनाने इतकं आडमोठं धोरण राबवून जवळजवळ मध्येच्या टॅक्समध्ये 60% वाढ केलेली आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय 6 महिन्यात जर 85% वाढ होत असेल तर त्या व्यावसायिकाने व्यवसाय करायचा कसा? शासनाने हा विचार केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एका परमिट रूमला कमीत कमी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आज आम्ही महाराष्ट्र शासनाला हे प्रश्न विचारित इच्छितो की ज्या व्यावसायिकांनी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालवला, ज्या व्यावसायिकांनी कोरोनामध्ये 500 मीटरचे बार बंद झाले त्यावेळेस नोटबंदीमध्ये आम्ही त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू केला, तर आम्ही काय अन्याय केला आहे का? का म्हणून शासनाने आमच्यावरती हा वाजवी 60% कर लादला? का म्हणून 15% लायसन फीमध्ये वाढ केली? का म्हणून 10% आमचा व्हॅट वाढवला?
मागणी काय आहे तुमची?
याचा जाब आम्ही शासनाला विचारणार आहोत. आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. दुसरी गोष्ट, या सगळ्या टॅक्स वाढ झाल्यामुळे शासनाला आम्ही जो काही महसूल देतोय त्या महसुलात वाढ नाही होणार, त्याच्यामुळे अवैध व्यवसाय, अवैध धंदे वाढतील. लोक डुप्लिकेट माल घेऊन एखाद्या ढाब्यावर, अंड्याच्या लॉरीवरती किंवा सोड्याच्या गाडीवरती जेवायला बसतील, प्यायला बसतील, तर शासनाचं हे धोरण काय कामाचं महसूल वाढीचं? त्याच्यापेक्षा जो लायसन्सी सुरुवातीला 1 एप्रिलला लायसन फी भरतो आणि 31 मार्चपर्यंत व्यवसाय करतो, आम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरून का म्हणून आम्ही शासनाचं आडमुठे धोरण स्वीकारावं? त्यासाठी आम्ही dhule जिल्हा बिअर बार लिकर असोसिएशनतर्फे शासनाचा जाहीरपणे निषेध करतो आणि जर शासनाने ह्या वाढ केलेल्या वाढीवरती फेरविचार केला नाही, याला स्थगिती दिली नाही, तर इथून पुढे शासनातर्फे काही निर्णय हो, आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे पूर्ण महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्यात जर काही कोणाचं बरं वाईट झालं, सर्वस्वी त्याला शासन जबाबदार असेल. या सरकारच्या आडमुठ्या धोरणाचा निषेध.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील जुने जिल्हा रुग्णालयात पावसाच्या पाण्यामुळे अक्षरशः संपूर्ण जिल्हा रुग्णालयाला तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. या ठिकाणची ड्रेनेजची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. शहरात थोडासाही पाऊस पडला तरी या ठिकाणी दर्शनी भागातील अपघात विभाग, एक्सरे विभाग, सिटी स्कॅन विभाग, जनरल OPD, civil surgeon कार्यालय, सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभाग या ठिकाणी अक्षरशः तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचारी व डॉक्टरांना त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतो. तसेच इथे ॲडमिट असलेले पेशंट, नव्याने दाखल होणारे पेशंट यांना देखील आपला जीव मुठीत धरून या ठिकाणी ये जा करावी लागते. जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साक्री रोड तसेच police अधीक्षक कार्यालय रस्त्याकडून अशा दोन्ही ठिकाणाहून ड्रेनेजचं पाणी आतमध्ये येत असतं. या रुग्णालयालगतच क्युमाईन क्लबजवळील नाल्याकडून हे पाणी उतारानुसार अपघात विभागाच्या समोरील बाजूस असलेल्या ड्रेनेजमधून बाफना शाळेच्या भिंतीजवळून फ्लाय ओव्हर ब्रिजच्या रस्त्याखालून कमलाबाई शाळेच्या बाजूला निघतं. त्यानंतर ते पाणी परत समोरील गरुड कॉम्प्लेक्सच्या असलेल्या ड्रेनेज लाईनमधून जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे असलेल्या रस्त्यालगत ब्रिटिशकालीन भूमिगत गटारीत जाऊन मिळतं. परंतु जिल्हा रुग्णालय ते बाफना शाळा ते कमलाबाई शाळा ते गरुड कॉम्प्लेक्स ही संपूर्ण लाईन नेहमी चोकअप असल्यानं या ठिकाणी या पाण्याचा त्रास विद्यार्थ्यांना देखील सहन करावा लागतो. दरवर्षी पावसाळ्यामध्ये हा प्रकार घडत असून सध्या जिल्हा रुग्णालयाच्या नूतनीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. या ठिकाणच्या ड्रेनेजचं काम देखील हातात घेऊन लवकरात लवकर येथील डॉक्टर्स, कर्मचारी आणि रुग्णांना दिलासा देऊन या बाबीवर कायमस्वरूपी उपाययोजना करा, असे मागणीचं निवेदन शिवसेना उबाठाच्या वतीनं कार्यकारी अभियंता यांना देण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, क्षेत्रप्रमुख भरत मोरे, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, शिवाजी शिरसाळे, विष्णू जावडेकर, केतन भांबरे, महादू गवळी, तेजस सपकाळ उपस्थित होते.
dhule जिल्हा रुग्णालयामध्ये दरवर्षाप्रमाणे जे जुनं सिव्हिल हॉस्पिटल आहे साक्री रोडला असलेलं, दरवर्षाप्रमाणे ज्यावेळेला जोराचा पाऊस त्या ठिकाणी येतो त्या या संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाणी साचतं. नेमकं या ठिकाणी जी ड्रेनेजची सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे त्या ठिकाणी बिघडलेली आहे.
पाण्याचे तळे साचल्यामुळे त्या ठिकाणी जे दररोजचे रुग्ण या ठिकाणी येत असतात त्या रुग्णांना खूप मोठी कसरत त्या विभागापर्यंत जाण्यासाठी त्या रुग्णांना करावी लागत असते. मुख्यत्वे करून जी ड्रेनेज सिस्टीम आहे, police मुख्यालयाकडनं येणारं पाणी असो किंवा क्युमन क्लबकडनं असो किंवा साक्री रोडकडनं येणारं पाणी, हे संपूर्ण पाणी त्या ठिकाणी तळ्याच्या स्वरूपामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये साचतं आणि पुढे हे पाणी बापना हायस्कूलकडनं कमलाबाई हायस्कूलपर्यंत जातं आणि त्या ठिकाणाहून ते गरुड कॉम्प्लेक्सच्या त्या गटारामध्ये त्या ठिकाणी जातं. पण संपूर्ण ही पाईपलाईन चोकअप असल्यामुळे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पाटील साहेब यांच्याकडे आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन दिलं आणि संपूर्ण जे जुनं रुग्णालय आहे त्या जुन्या सिव्हिल हॉस्पिटलची टोटल ड्रेनेज सिस्टीम त्या ठिकाणी नव्याने करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही आज केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून हिरे मेडिकलच्या काही महत्त्वाच्या हिरे मेडिकलचे जे सर्वोपचार रुग्णालय आहे त्या सर्वोपचार रुग्णालयाच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांबाबत देखील या ठिकाणी चर्चा केलेली आहे. पाटील साहेबांनी त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या प्रश्नांविषयी या ठिकाणी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद असा दिलेला आहे आणि लवकरच त्या ड्रेनेज सिस्टीमबाबत ज्या काही त्रुटी आढळून आलेल्या आहेत त्या त्रुटींवरती ते उपाययोजना करून याच्यापुढे त्या ठिकाणी पाणी साचणार नाही याची काळजी घेणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.